गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे आणि आपल्या सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याला नमन करण्यासाठी उपस्थित असणाऱ्या माझ्या मावळ्यांनो, आज 19 फेब्रुवारी माझ्यासाठी, तुमच्यासाठी आणि सर्वांसाठी आनंदाचा दिवस. कारणही तसंच आहे. हा दिवस साधा नाही, हा जन्मदिवस आहे माझ्या देवाचा, माझ्या शिवाचा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी माणसाचा अभिमान, मराठी माणसाचा मान, मराठी माणसाची शान आहे. मराठी माणूस कुणाला म्हणतात? छत्रपती शिवाजी महाराज की असे ऐकल्यावर ज्याच्या तोंडातून आपोआप जय असा शब्द ऐकायला येतो तो मराठी माणूस. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव ऐकल्यावर ज्याचे रक्त सळसळते, अंगावर शहारे येतात, छाती अभिमानाने फुलते, तो खरा मराठी माणूस. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य निर्माण केले. ते राज्य निर्माण करण्याआधी त्यांनी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे यांच्यासारखे जीवाला जीव देणारे मित्र तयार केले आणि आपले राज्य निर्माण केले. लोकांना त्रास देणाऱ्या अफजल खान, शाहिस्ते खान यांच्यासारख्या अनेक वाईट लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांनी धडा शिकविला आणि आपले राज्य निर्माण केले. शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासांमध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. 1.5 तासांमध्ये दुश्मनाच्या तंबू केला कडक करतो त्याचं नाव धनाजी. वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. किनाऱ्याची किंमत समजायला, किनाऱ्याची किंमत समजायला लाटांजवळ जायला लागतं. पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळ फिरावे लागतात. आणि शिवरायांचे लाख मोलाचे स्वराज्य समजण्यासाठी मराठी असावंच लागतं, मराठी असावंच लागतं. बाप माझा शिवाजी, जात माझी मराठी. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.